अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के 20 फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क 878 815 1739, 848 291 99 99.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Vidhansabha मतदारसंघाचे आमदार Babandada Shinde यांच्या स्थानिक विकास निधीतून व पाठपुराव्यातून पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला येथील विविध विकास कामांचे भूमिपूजन शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी आमदार Babandada Shinde यांच्या शुभहस्ते, तर जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे, पंढरपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुशील संसारे, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे अभियंता NS Karwane तसेच जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपअभियंता दत्तात्रय कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. सार्वजनिक पाणी पुरवठा टाकी जलजीवन मिशन अंतर्गत 1 कोटी 33 लाख रुपये, शेगाव दुमाला ते देगाव रस्ता मुरुमीकरण 50 लाख रुपये, आमदार निधीतून मारुती मंदिर सभामंडप मांडणे 10 लाख रुपये, गावांतर्गत पेव्हर ब्लॉक बसवणे 15 लाख रुपये, पानंद रस्ता खडीकरण करणे 20 लाख रुपये तसेच दलित वस्तीत बुद्धविहार बांधणे या कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी शेगाव दुमालाच्या सरपंच विद्या नवनाथ आटकळे, निवृत्तीदादा आटकळे, मारुती आटकळे, शिवाजीराव हुंगे पाटील, सुधाकर कवडे, विठ्ठलराव शिंदे, कारखान्याचे संचालक पोपट पाटील, बाबूराव जाधव, बंडू आटकळे, किरण आटकळे, दत्तात्रय अटकळे, मंगेश आटकळे, राहुल आटकळे, मुन्ना आटकळे यांच्यासह विविध ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कामाच्या भूमिपूजन आणि लोकार्पण कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे मारुतीभाऊ आटकळे, निवृत्तीदादा आटकळे, किरण आटकळे, प्रकाशदादा घोडके, बंडू आटकळे, शिवाजी हुंगे, विक्रम खुर्द, संजय गाडगे, सुरेश गाडगे, अरुण काका गाडगे, रविराज चव्हाण, संजय डुबाल, संतोष चव्हाण, गणपत पवार, मंगेश आटकळे, अण्णासाहेब आटकळे, रावसाहेब आटकळे, मनोनाना ढवळे, पोपटमामा चव्हाण, सुधाकर कवडे, बालाजी वसेकर, दत्तात्रय चव्हाण, शेगावच्या सरपंच विद्याताई आटकळे, अर्जुन इंगळे, दिगंबर आटकळे, बालाजी आटकळे, बालाजी मारुती परचंडे आणि आजूबाजूच्या गावातून आलेले सर्व कार्यकर्ते, ह्या गावातील आजी माजी सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, महिला भगिनी, पत्रकार. खरं म्हणजे पहिल्यांदाच मी आपली दिलगिरी व्यक्त करतो की मला यायला जवळजवळ 1.5 तास उशीर झाला. मी आलो वेळेवर, बाया आले पुढं आणि मला कणकवच्या लोकांनी अडवलं. 5-25 लोक उभारली होती रस्त्यावर, दादा पूजा करून गेलंच पाहिजे. म्हणजे यातानी करतो नाही म्हणजे मला नाही मानता आलं नाही, त्यामुळे खऱ्या अर्थाने थोडा उशीर झाला मला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. त्या ठिकाणी शेगावचा विकास आताच बायांनी सांगितल्याप्रमाणे परिचारक मालकाचे लोक असतील, भारतनाथाचे लोक असतील किंवा कल्याणाचे लोक, सगळ्या लोकांनी ज्या ज्या वेळेला अडचणी आल्या त्या त्या वेळेला माझ्यापर्यंत येऊन सामान्यातल्या सामान्य गरीब माणसापर्यंत जे आपल्याला करता येणं शक्य आहे ते आमच्या त्यांनी करायचा प्रयत्न केलेला आहे. मागच्या वेळेला आपण पंतप्रधान सडक योजनेचा रस्ता केला, त्यावेळेला असंच गावकऱ्यांनी जंगी स्वागत केलं. आता मला बोलून सांगितलं त्या भागामध्ये 5 लाख रुपये गुंठ्याचा भाव चालू होता, केवळ रस्ता केल्याचा. हा देगाव शेगाव रस्ता होतोय, ती एकदा कॉन्क्रिटीकरण डांबरी झाला की त्या रस्त्याच्या कडेची सुद्धा रेट डबल टिबल होणार आहे. तर सांगायचा अर्थ एवढा आहे त्यातला की ह्या गावातील त्या रस्त्याचा विकास केल्यामुळं बऱ्यापैकी या ठिकाणी आपल्याला काम करायची संधी मिळाली आणि हे रस्ते सगळे आपण केले. आज सगळ्या रस्त्याचं भूमिपूजन केलं, वॉटर सप्लायची योजना केली.
घरोघर नळाने सगळ्या मठात पाणी मिळावं अशा पद्धतीची इच्छा या ठिकाणच्या गावकऱ्यांची होती, पण जागा मिळत नव्हती. परवा इथले सगळे लोक आले आणि दादा म्हणजे आम्हाला जागेची अडचण झाली आणि एक गुंठा जागा एक जण शेतकरी देतो म्हणले, पण 5 लाख रुपये त्याला द्यावे लागतील. आणि त्या जागेसाठी म्हणून मी म्हणलं मी काय फार सगळी मदत करणार नाही, पण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मी मदत करीन, म्हणून आज 1 लाखाचा चेक मी त्याला त्या ठिकाणी दिला. कॉन्ट्रॅक्टरला काय थोडी मदत करायला सांगितली, बंडू आणि त्यांच्या सहकारी सरपंच सगळ्यांनी म्हणले राहिलेले आणि काय का काय वर्गणी करून ती पाण्याची टाकी त्या ठिकाणी बांधून घ्या. म्हणजे अशा पद्धतीनं सगळ्यांनी मिळून ह्या पाण्याच्या टाकीचा प्रश्न या ठिकाणी सोडवला. त्या ठिकाणी अधिक काही सांगावा अशातला भाग नव्हता, पण ऊसाच्या बाबतीत आज विजय शुगर आपण लिलावामध्ये घेतला. वास्तविक पाहताना विजय शुगर आम्ही जो घेतला तो सिक्युरिटेशन ऍक्ट खाली जिल्हा मध्यवर्ती बँकेने लिलाव काढला आणि त्या लिलावामध्ये बंद पडलेला कारखाना 125 कोटी रुपये एका चेकनं देऊन आम्ही तो खरेदी केला आणि त्याला नाव दिलं आम्ही विठ्ठलराव शिंदे कारखाना नंबर 1 आणि विठ्ठलराव शिंदे कारखाना नंबर 2. तर अशा पद्धतीने आम्ही तो कारखाना या ठिकाणी उभा केला आणि ज्या पद्धतीने आम्ही लिलावात कारखाना घेतला त्यामुळे पूर्वीची काय देणी गेली असती ती संस्था आम्ही घेतली नाही, आम्ही लिलाव कारखाना घेऊन आमच्या संस्थेला जोडला. मग काही लोकांचे पैसे असतील त्या कारखान्याकडे, ऊसाचे काय बाकी असतील, भारताना आम्ही त्यावेळेला कोर्टात दावे दाखल केले, पहिल्या मॅनेजमेंटवर जामीन बी करून घेतले, त्यामुळे आमचा कशातही संबंध आहे. पण काही मंडळी म्हणतात विजय शुगरचे पैसे दिले नाही, आमचा काय संबंध आहे? जी कंपनी आहे त्यांच्याकडे द्या तुम्ही. आम्ही लिलावामध्ये सिक्युरिटीशन ऍक्ट खाली हा कारखाना घेतलेला असल्यामुळे काही संबंध नाही कशा. आणि भारताने त्या बाबतीत काय निषेध कारवाई केलेली आहे, पण आता काहीतरी निवडणुकीच्या निमित्ताने बोलायचं म्हणून काही मंडळींचा हा प्रयत्न चाललेला आहे, हे काही योग्य नाही. माझ्या कारखान्याची परिस्थिती जिल्ह्यामध्ये नाही तर Maharashtra मध्ये नंबर 1 आहे.
महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी मी इन्कम टॅक्स 13.5 कोटी रुपये भरला आहे, 13.5 कोटी आणि 28 कोटीचा नफा आहे. माझं बॅलन्स शीट येऊन बघा, तुम्हाला कळेल. ह्या वर्षी सुद्धा 13 कोटी नफा आहे मला आणि इन्कम टॅक्स 6 कोटी भरला आहे. हे भाव देऊन कुठं भरत नसते, एवढी परिस्थिती माझी स्ट्रॉंग आहे. साठल्याला माझा नफा जवळपास 90 कोटीचा आहे. त्यामुळे माझ्या कारखान्याची परिस्थिती चांगली आहे. मला कोणाबरोबर स्पर्धा करायची नाही, पण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर स्पर्धा आपण केली तर त्या संस्थेचं वाटोळं होतं. आज मला सांगा, मोहिते पाटलांनी 2700 दिला, माळीनगरनी 2700 दिला, जिल्ह्यातल्या कोणत्या कारखान्याने भाव दिला? कल्याणरावनी काय दिला? तुमच्या त्याचा आपला मंगळवेढचा काय नाव होतं? दामाजी नाही, तिथला आपला कोणता सीताराम, त्यांनी काय भाव दिला? आष्टीचा कारखाना काय भाव दिला? भीमाने काय भाव दिला? सगळं जर आपण बघितलं तर आपण सगळ्यापेक्षा चांगला भाव द्यायचा प्रयत्न केला. आणि शेवटी संस्था टिकली पाहिजे. तात्पुरतं जर आपण बघितलं तर संस्था टिकणार नाही. आपल्याला संस्था टिकली पाहिजे. आपण बघितलंय विठ्ठल अण्णाच्या काळात काय होतं, शेअरची किंमत काय होती, साखरेच्या पोत्यावर पैसे अण्णा घेत नव्हते. सगळ्यापेक्षा Maharashtra त दोन माणसं भाव द्यायची, औदुंबर अण्णा आणि शंकरराव पाटील इंदापूरचे, हे दोन माणसं. आज कष्ट करून त्या माणसाने उभा केलेली कारखाना आहे. आपण भविष्य काळामध्ये चांगली चालवायचा प्रयत्न केला पाहिजे. मला अधिकार नाही म्हणणाऱ्याला सहकारी कारखान्यामध्ये कुठल्याही कारखान्याचं बॅलन्स शीट आमच्याकडे येतं, माझ्याही कारखान्याचं सगळ्याकडे जातं. त्यामुळे बॅलन्स शीट बघायचा हा अधिकार सहकारी कारखान्यावर सगळ्याला आहे. आणि त्या दृष्टीनं आमचं बॅलन्स शीट बघून काय चुका असतील तर निश्चितपणे मांडाव्या, एवढंच मी या निमित्ताने सांगेन. या.